ही वस्तू ती त्यांनी बसवलेली आहे, म्हणून ते त्यांनी त्याचं प्रतीक तिथं लावलंय. नागप्पा या मूर्तीमध्ये एक दोन थोडेसे डिस्प्यूट आहेत, त्यामुळे बोलावे न बोलावे मला माहित नाही, पण बोलणं गरजेचं असं मला वाटतं, कारण जेव्हा तिचे उद्घाटन झालं तेव्हा प्रकाश घाणेकर सर इथं होते, त्यांनी त्यांना सांगितलं सुद्धा की याच्यात तुम्ही तो बदल करा, ते नाही केलं. नंतर इथे खाली या ठिकाणी हे मिळाले, तांब्याची पाईप्स आहेत, पाईप टाकले, समज सोन्याचं समज सोन्याचं. हे आता हे सगळं एकशे एकोणीशे चोवीस पंचवीस मधलं हे आहे. ह्या ज्या भिंती आहेत ह्या या पेशवेकालीन भिंती आहेत. दोन, हा कमळपुष्प आणि हे दोन्ही कमळपुष्प आहेत. एक पण याच्यात डिफरन्स आहे, हा दिसायला वेगळं आहे, हे दिसायला वेगळं आहे. हा खडक असाच का ठेवला इथे, हे सगळं हे केलं पुढले, हा खडक इथंच का ठेवलाय, तर त्यांनी त्याची अंगठी महाराजांकडे परावर्तित केली होती सूर्यप्रकाशामुळे, त्यामुळे हे बंदिस्त नव्हतं. हा भाग फक्त छप्पर टाकून हा सगळा भाग घरावरती पाय ठेवणं किंवा या पत्थरावर जाणं हे मी निषिद्ध मानतो. आणि या ठिकाणी महाराजांना अभिषेक झाला होता.
पुरून उरले सर्व निधड्या छातीचा भगवा, या सह्याद्रीचा पूत माझा मर्द मराठा शिवबा. शिवबा हा नारा असा ना झाला रयतेचा राजा.
शहाजीराजांच्या व्यवहार ह्याच्यामध्ये होता तो. तर तेव्हा शहाजीराजांनी त्यांना सा-, म्हणजे त्यांनी शहाजीराजांना अशी विनंती केली होती की जेव्हा जर तुमचा एखादा राजा झाला पुढे तर तिथे मला व-, वसवायची संधी द्या, जी काय ही वास्तू असेल तर. त्यामुळे ही वस्तू ती त्यांनी बसवलेली आहे, म्हणून ते त्यांनी त्याचं प्रतीक तिथं लावलंय नागप्पा शेट्टी, म्हणून ते हे, हे प्रतीक आहे लावलेलं नागप्पा शेट्टी. तो इकडचा बँक वगैरे पेटवली जायची आणि गडावरती पहिली होळी जेव्हा पेटवली जायची आणि मग गडाच्या पायथ्याला गावामध्ये होळी पेटवली जायची, त्यामुळे तो होळ होळी पेटवण्याची जागा म्हणून तो होळीचा माळ. त्यामुळे महाराज संभाजीराजे वगैरे येऊन होळी पहिले पेटवायची, प्रज्वलित केली जायची, दवंडी पेटवली जायची आणि मग गावामध्ये होळी प्रज्वलित केली जायची, म्हणून हा होळीचा माळ. आता जे आज सगळे खेळ होतील ते इथे होळीच्या मैदानावर होतात. तर ही जी मूर्ती आहे महाराजांची ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये ज्ञानी झैलसिंग राष्ट्रपती होते, त्यांनी ही त्यांच्या त्यांच्या ह्याने येऊन त्यांनी उद्घाटन करून हे बसवलेलं आहे. आता या मूर्तीमध्ये एक दोन थोडेसे डिस्प्यूट आहेत, त्यामुळे बोलावे न बोलावे मला माहित नाही, पण बोलणं गरजेचं असं मला वाटतं, कारण ज्या पद्धतीने याच्यावर महाराजांना बसवलं, ज्या पद्धतीने महाराजांची बैठक रचना आहे, पाय पूर्वी राजे महाराजा असे बसत नसत, वीरासन घालून बसायचं. जी आता सदऱ्यावरती जी मूळ मूर्ती आहे तशी पद्धत होती बसायची, वीरासन घालून बसण्याची पद्धत होती. त्यामुळे ही पद्धत ती ब्रिटिशांची ती पद्धत त्यांनी ते ती पद्धत जी पुढे इमॅजिन करून ही केली, तर म्हणून तो त्या पद्धतीनं बनवलं गेलेलं आहे. दुसरं जर तू याच्यात महाराजांचा चेहरा बघितलास नीट तर महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक झाला, महाराजांचा वय होतं चव्वेचाळीस. जर महाराजांचा पुढचा जो तू फोटो बघितला चेहरा, तर साधारण साठीच्या पुढे वार्धक्याकडे झुकलेला असा जरा दिसतो.
नीट जर बघितलं, वय महाराजांचं वय चाळीस होतं, त्यामुळे वय त्यामुळे महाराजांचा चेहरा असं तेजपुंजच होता त्यावेळेला, ते त्या मूर्तीमध्ये दिसतं. त्यामुळे हा तो थोडासा दोन ठिकाणी डिस्प्यूट आहे की असं ती मूर्ती का घडवली. आणि हे जेव्हा मूर्तीचं उद्घाटन झालं तेव्हा प्रकाश घाणेकर सर इथं होते, त्यांनी त्यांना सांगितलं सुद्धा की याच्यात तुम्ही तो बदल करा, ते नाही केलं. नंतर ते आता बसवली गेली मूर्ती त्या पद्धतीने.
भारी आहे ते, पण आता ते बसलंय पाणी ते आहे.
हे पाणी निस्सरण होण्याचं हे आहे, म्हणजे जे गडावरती जे वरती पाणी साचायचं ना, ते पाण्याची निसरण होण्याची ही जागा. आणि या ठिकाणी इथे खाली या ठिकाणी हे मिळाले, तांब्याची पाईप्स आहेत, पाईप टाकलेले आहेत, पाईप होते, हा पाईप्स होते.
हा, तांब्याचे
त्या पाईप्सद्वारे पाणीचं हे केला जायचं, निचरा केला जायचा. तर ह्याचं स्ट्रक्चर वरती ह्याच्या वरती बघायला मिळतं. आणि दुसरं, हा जो दगड आहे ना, हा पाषाण, हा पाषाण असाच ठेवण्याचं कारण आहे, जर आता तू बघितलं तो वरनं आपल्याला अं, बालेकिल्ला किंवा महाराजांची जी सदर आहे ती थेट नजरेत पडत नाही. म्हणजे जसं शत्रू जरी इथं आला तरी त्याला बालेकिल्ल्याला डायरेक्ट ऍक्सेस मिळत नाही, म्हणून हा दगड जो आहे हा तसाच ठेवला गेला. म्हणजे संरक्षक कवच म्हणून ह्याचा वापर केला गेलेला आहे ह्या ह्या दगडाचा. आणि ह्याच्यावरती अं, टाक्या आहेत, टाकी आहेत, ते पाणी निस्सारण करून इथून त्या पाईपलाईनद्वारे पाणी पाणी इथून अं, ह्याला नेलं जायचं, कुशावर्त तलाव किंवा ह्या तलावाकडे, गंगासागर आणि पाणी. ती त्याची ड्रेनेज सिस्टीमची ही पाईपलाईन्स इथं होत्या, त्याची ती ही खूण आहे.
नॉर्मल नॉर्मल एक मिनिट.
आता एकोणीसशे चोवीस पंचवीस मधला हा सदरेचा फोटो आहे. हा जो चौथरा आहे हा सिंहासन होतं. आता हे आपल्याला असं स्वरूप दिसतं, ह्या ज्या तीन खिडक्या आहेत या खिडक्यांच्या आतमध्ये तो चौथरा आहे, हा चौथरा, त्याचं संरक्षण व्हावं म्हणून तो स्लॅब टाकून तो हे केला आणि मग ही मेघडंबरी उचलली गेलेली. पण हे मूळ, हा मूळ चौथरा आहे ज्या चौथऱ्यावर महाराजांचं बत्तीस मण सोन्याचं सिंहासन होतं. हे आता हे सगळं एकशे एकोणीसशे चोवीस पंचवीस मधलं हे आहे. ह्या ज्या भिंती आहेत ह्या ह्या पेशवेकालीन भिंती आहेत, त्याच्यानंतर हे डागडुजी करून मग हे केलेलं आहे. आणि ह्या जी ही जी साईड आणि ही जी साईड आहे हे राण्या राणी महाराण्यांना बसायची जागा आणि हे अष्टप्रधानांची जागा, हा भाग सगळा हे इथे रचना आहे ही त्याची. आणि ह्याला अं, ह्याला असे हे होत्या, झालरी होत्या, त्या तोडल्या, तो पळवून नेल्या, म्हणून तो ऍक्सेस आता इथे जायचा बंद केलाय, म्हणून इथं आपल्याला जाता येत नाही.
हो, म्हणजे सर महाराजांच्या काळात ही पूर्ण वास्तू म्हणजे समजा विजिबल असेल, मंत्री किंवा राणी वगैरे सगळं विजिबल होतं नव्हत्या.
हो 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 ह्या भिंती ह्या भिंती नव्हत्या, ह्या भिंती नव्हत्याच, ह्या पेशवेकालीन भिंती आहेत, ह्या नंतर बांधलेल्या आहेत भिंती.
ह्या भिंती नव्हत्याच, हे सगळं नंतरचं स्ट्रक्चर आहे सगळं पुढचं.
म्हणजे आधी ते पूर्ण ओपन होतं.
हो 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 कारण अष्टप्रधान इथे उभे आहेत, हे आहे ते दिसायला पाहिजे ना तुम्हाला.
ओपन होतं तेच कालचा रोज आमचा. हो.
हे इथं जर ह्याच्यात नाही तुम्हाला काहीच दिसणार आहे, सगळं लप- बंद आहे ना. मग हे नंतरचं स्ट्रक्चर आहे सगळं. आणि ते ह्याला हे होते याच्यात याच्यात या फोटोमध्ये सुद्धा त्यांनी दिलं याच्यामध्ये सरांनी की अं, कुठे गेलं
इंडेक्स बुक नंतर.
हे बघ, याच्यावर धातुशिल्प आणि त्यावरील मण्यांची माळ.
हां.
ही जी माळ होती ही चोरून नेली.
सर, ती म- महाग आहे म्हणजे एक्सपेन्सिव्ह असेल ना?
हां हां ही चोरून नेली म्हणून तो ॲक्सेस बंद केला.
मण्याची माळ होती.
हे आता बघ, एकोणीसशे पस्तीस पूर्वीचं हे सिंहासनाची एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये हे असं स्वरूप होतं सिंहासनाचं हे.
हां. साफसफाई केल्यानंतर.
आणि साफसफाई करताना हा चौथरा मिळाला.
हां.
मग मग ते हे सगळं उचलून स्ट्रक्चर केलं मग. आणि ही मेघडंबरी हे दोन हजार तेरामध्ये महाराजांचा पुतळा बसवला मेघडंबरीमध्ये, तोपर्यंत हे असंच होतं फक्त.
हम्म, हम्म.
राजसिंहासनाचं जे साफसफाईचं काम आहे म्हणजे कुठल्या वर्षापासून चालू झालं असणार असा अंदाज?
जेव्हा रायगडचा शोध लागला ना तेव्हा समित्या बसवल्या गेल्या.
जेव्हा कुठलं
हे रायगड जेव्हा म्हणजे शोध लागला.
नाही नाही जेव्हा एकोणीसशे एकोणतीस मध्ये रायगड प्राधिकरण समिती जेव्हा हे झालं किंवा समाधीचा जीर्णोद्धार झाला ना, तेव्हा हे हळूहळू सगळा तो डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात झाली ती
नाही. हां. हां हां.
म्हणजे गडावर पहिले समाधी मिळाली असं म्हणतात.
गडाची. पहिली समाधीचा स्ट्रक्चर आहे विटांचं, हे पेशवेकालीन आहे स्ट्रक्चर. आता हे जे आहे दोन, हा कमळपुष्प आणि हे दोन्ही कमळपुष्प आहेत. एक पण याच्यात डिफरन्स आहे, हा दिसायला वेगळं आहे, हे दिसायला वेगळं आहे.
हो.
हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि हे सरस्वतीचं प्रतीक आहे. हे कारण ह्या गडावरचा राजा धनवान समृद्ध आहे म्हणून लक्ष्मीचं प्रतीक, आणि विद्याच्या ह्यानी बुद्धिमान म्हणून ते विद्येचं प्रतीक.
लक्ष्मी.
आणि हे जे दोन आहेत वरती हे शरभ चिन्ह आहे. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं पा पाच हत्ती आहेत दिलेली. ते पाच हत्ती म्हणजे पाच पातशाह्यांना दाबून ठेवणारा राजा, म्हणजे मुघल, पोर्तुगीज, डच, आदिलशाह, निजामशाह यांना पायाखाली दाबून ठेवणारा राजा इथे बस विराज होतोय, हे ते दाखवणारं प्रतीक आहे ते सगळं नगारखान्याचं.
तर ते शरद शिल्प पण त्याच्यात होते. रोशनी पुढे थोडे.
हा खडक असाच का ठेवलाय इथे? हे सगळं हे केलं, फोडलंय, तर हा खडक इथंच का ठेवलाय?
हम्म.
तर तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्न मध्ये राय रायरीचा किल्ला ताब्यात घेतला आणि रायगड नाव केलं. त्याचा जो मुहूर्त झाला, जी पूजा झाली, ती पूजा या खडकावरती झालेली आहे, म्हणून हा खडक असाच ठेवलेला आहे.
म्हणजे भूमिपूजन सारखं ते.
दुसरा, तर तू जे म्हटलास की हे ओपन होतं का बंदिस्त होतं हे, आता हे जर बघितलंस तू इकडे नाही, हा बघ इथे एक दोन असे हे लाकडी खांब उभे करायची जागा आहे, आणि इथे लाकडी खांब उभे केले जायचे.
इथे. हा, इथे. वरच बघा. खाली बघा.
इथे पुढे आता हे सगळं
वर.
आवाज येणार नाही.
झिजलंय तिथे तळखडे असायचे, त्याच्यात लाकडी खांब उभा केला जायचा असा, आणि हा वरती एक स्लॅब टाकला जायचा. बघा हा तिरका असा हे दिसतोय वरती, असा हा सगळा स्लॅब टाकून बंद केलं जायचं.
हा,
हे फक्त हा जो सगळा भाग आहे मधला हा ओपन असायचा, कारण जो हेनरी ऑक्झेंडन आला होता त्यांनी ज्या महाराजांचं लक्ष वेधून घेतलं होतं तर महाराजांनी त्याची अंगठी महाराजांकडे परावर्तित केली होती सूर्यप्रकाशामुळे, त्यामुळे हे बंदिस्त नव्हता. हा भाग फक्त छप्पर टाकून हा सगळा भाग बंदिस्त केलेला जायचा साईडचा, आणि हा ओपन भाग सगळा हा असाच होता पूर्वी.
म्हणजे वाड्यासारखं असं.
हा वाड्यासारखं हे खांब टाकून हा सगळा वरनं छप्पर टाकून हे बंद केले जायचे वरनं. खूप महत्वाचे चौथरे.
कोणते चौथरे?
एक दोन हा चौथरा. राज्याभिषेकाचे दोन भाग असतात, एक असतो अभिषेक आणि एक असतो मंचकारोहण.
हा.
ते सहा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला पहाटे पाच वाजता महाराजांना अभिषेक झाला. तो जो अभिषेक जो झाला दुधाचा सप्तनद्यांचा जो अभिषेक झाला तो ह्या चौथऱ्यावरती झालेला आहे.
अच्छा.
त्यामुळे ह्या चौथऱ्यावरती पाय ठेवणं किंवा या चौथऱ्यावर जाणं हे मी निषिद्ध मानतो, कारण या ठिकाणी महाराजांना अभिषेक झाला होता.
हम्म.
आणि अभिषेक झाल्यानंतर सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी बत्तीस मण सोन्याच्या सिंहासनावरती महाराजांचं सिंहासनारोहण झालं.
अभिषेक कोणी केला होता त्यांचा?
अभिषेक गागा भट्टांनी केला होता. तो जो अभिषेकाचा जो सगळा विधी होता तो विधी सगळा इथं झाला होता.
हम्म.
आणि सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी सोन्याच्या सिंह बत्तीस मण सिंहासन सिंहासनावर महाराजांचं जे मंचकारोहण झालं ते तिथे झालं. त्यामुळे राज्याभिषेकाचे दोन भाग असतात, एक अभिषेक आणि एक सिंहासनारोहण.
सिंहासन.
हा जो चौथरा आहे ह्या चौथऱ्यावरती महाराजांचं तुलादान झालं होतं. राज्याभिषेकाच्या आधी जे महाराजांचे जे विधी झाले सगळे, म्हणजे अभिषेकाच्या सुद्धा आधी प्रायश्चित्त विधी, गोदान विधी, तुलादान विधी, हे जे सगळे विधी झाले ते विधी ह्या चौथऱ्यावरती झालेले हे सगळे. आणि त्याच्यानंतर जेव्हा राज्याभिषेक सगळं झाल्यानंतर मग हा चौथऱ्याचं काय करायचं, ते जी विद्वत सभा भरायची, म्हणजे विद्वान पंडितांची जी सभा भरायची ती सभा या ठिकाणी भरायची सगळी. त्यामुळे हा चौथराही तसाच महत्वाचा आहे. हा आणि हा चौथरा अभिषेक आहे. आता इथे पुढे पडक्या ह्याच्यामध्ये जी लादी म्हणजे ज्या लादीवरती महाराज बसले होते अभिषेकाच्या वेळेस, ती लादी तिथे पुढे पाहायला मिळते.
हम्म.
तिथे ती आता आहे टाकून गेलेली, दाखवतो मी तुम्हाला. पर पुरावा इथे एक पाहायला मिळतो अभिषेकासाठीची जागा.
अभिषेकासाठीच ते.
महाराज असे बसायचे कारण पाणी डोक्यावर नाही येणार, हे पाणी इकडून जायला जागा.
पूर्व दिशा इकडे.
हम्म हे पूर्व त्यामुळे ही ती अभिषेकाची लादी, ही अशीच लादी तिकडे एक आहे पडलेली पाहायला मिळते.
असे दोन तीन लादी असं वेगळ्या ठिकाणी.
हो, ही हीच लादी ओरिजिनल लादी आहे.
सूर्य बघ ना अगदी समोर आहे आपल्या, म्हणजे पूर्वेला बोललं वेगळ्या ठिकाणी असं.
ह्या लादीवरती महाराज बसले होते आणि महाराजांच्या डोक्यावर जो दुधाचा आणि जो अभिषेक झाला, जे पाणी निघायचं ते पाणी इथून सगळं गेलं आणि ते पाणी मग त्यातलं पाणी हे करून ते गंगासागरामध्ये त्यातला काही भाग त्या पाण्यात गंगासागरामध्ये प्रवाहित केला गेला, म्हणून मग त्याला ते गंगासागर नाव पडलं.
म्हणजे जसं जणू शंकराचा कशी अभिषेक केला जातो.
हम्म आपण आता जेव्हा टकमक टोकावर जाऊ ना, तिकडनं राजगड वगैरे दिसेल, कारण आता क्लिअर झालंय बऱ्यापैकी, त्यामुळे राजगड आपल्याला दिसेल.
हा. हो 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 सर्व.